जय परशुराम. ब्राह्मण पुरोहित संघ, औरंगाबाद, संभाजीनगर. मी पुरोहित संघाचा अध्यक्ष श्री Vishwas Nagapurkar. परशुराम जयंती वेगवेगळ्या प्रकाराने कशी साजरा करावी ह्या विषयी आपण ही परशुराम जयंतीच्या विषयी आपण बोलतो आहे. कोरोना काळामध्ये सगळ्यांना एकत्र येणं, एकत्र बसणं किंवा मिरवणूक काढणं अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टींवर बंदी आहे. त्यामुळं सण तर साजरा झाला पाहिजे. ज्या परशुरामामुळं आज ब्राह्मणांचा चांगला काळ आहे, उदित काळ आहे, तर त्या परशुरामापासून आपल्याला शक्ती आणि बुद्धी ह्या दोन्ही गोष्टी मिळाव्या म्हणून परशुरामाचं पूजन हे निश्चितच झालं पाहिजे. पण मग कसं करायचं? पुरोहित संघटनेने ठरवलं की घरामध्येच आपण थांबून एक विशिष्ट मंत्रांची किंवा तुम्हाला जे मंत्र येत असतील त्या मंत्रांची तुम्ही एक छोटासा व्हिडिओ तयार करून टाकायचा आणि तो व्हिडिओ आपण एकत्र संकलन करून परशुराम पूजेच्या निमित्ताने आपण तो व्हिडिओ टाकू. हा एक उपक्रम. दुसरा उपक्रम म्हणजे ब्राह्मण पुरोहित संघाच्या बॅनरखाली त्याच्या अंतर्गत रक्तदान शिबिर आपण घेतलं. त्या शिबिरामध्ये तरुणांनी खूप उत्स्फू उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. कारण रक्त ही अशी गोष्ट आहे की ही कुठे आपल्याला विकत मिळत नाही. म्हणजे ब्लड बँकेमध्ये मिळते, पण दुकानात कुठे तुम्ही गेले तर ती विकत मिळत नाही, कुठे फॅक्टरीमध्ये तयार होत नाही. त्यामुळं आपण जर रक्त दिलं तरच दुसऱ्याचा प्राण वाचू शकेल. आपल्याजवळ ज्या गोष्टी आहेत त्या आपण देऊ शकतो तर त्या निश्चितच द्याव्या. तर अशा प्रकारे रक्तदानाचा एक शिबिर आपण त्या ठिकाणी घेतलं, त्याला सुद्धा छान प्रतिसाद मिळाला. रक्तदान करणारे जे रक्तदाते आहेत त्यांचं कौतुक आपण करायला पाहिजे, कारण तरुण पिढींचं जर आपण कौतुक केलं तर ते उत्साहाने पुढच्या कामाला सुद्धा आपल्याला जोडून राहतात. म्हणून त्याच्यासाठी आपण कौतुक सोहळा असा एक कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला. त्यानिमित्ताने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही आपण त्या निमित्ताने केला. काही महिला मंचाच्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी आपण परशुराम स्तोत्र पठण हा सुद्धा एक संकल्प केला. त्या महिलांनी त्या कार्यक्रमाला उभारी धरली आणि तो कार्यक्रम खूप छान आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन तो पार पडला. अशा प्रकारे हे दोन तीन कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी घेतले. परशुराम भगवंत सगळ्यांना बुद्धी आणि शक्ती देव हीच परशुराम चरणी प्रार्थना. जय परशुराम.